जिल्हा परिषदेच्या काही प्राथमिक आरोग्य केंद्रातील गैरकारभाराची चौकशी पूर्ण होऊनही संबंधितांवर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. जिल्हा परिषदेचे वरिष्ठ अधिकारी काही कनिष्ठांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याविरोधात पॅन्थर्स भीमसंग्राम सामाजिक संघटनेच्या वतीने गेल्या 9 दिवसापासून बैठा सत्याग्रह आंदोलन सुरू आहे. तिसगाव तालुका पाथर्डी येथील वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्र तिसगाव यांची जळीत कांड प्रकरणी चौकशी व्हावी. प्राथमिक आरोग्य केंद्र शिरसगाव तालुका नेवासा अंतर्गत पाथरवाला उपकेंद्र या उपकेंद्रात सन 2016 ते 2022 पर्यंत झालेल्या जन्ममृत्यूच्या रेकॉर्डच्या घोटाळ्यात दोषी सापडलेले वैद्यकीय अधिकारी आणि त्यांचे सर्व कर्मचारी यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे. खरवंडी तालुका नेवासा येथील तत्कालीन ग्रामविकास अधिकारी यांची चौकशी होऊन दोषारोप भरून 2 ते 3 वर्ष झाले आहेत, तरी त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे. तसेच शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्यावरती अनुसूचित जाती जमाती कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला आहे, त्यांना तात्काळ निलंबित करण्याची शिफारस करण्यात यावी. अशा विविध मागण्यांसंदर्भात छानराज क्षेत्रे हे गेल्या 9 दिवसापासून जिल्हा परिषद कार्यालयासमोर बैठा सत्याग्रह आंदोलन करत आहेत.
अहमदनगर जिल्हा परिषदेच्या अनागोंदी कारभारासंदर्भात जो बैठक सत्याग्रह चालू आहे त्याचा आज 9वा दिवस आहे. काल म्हणजे 22/7/2024 रोजी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर यांच्या दालनात त्यांच्या समक्ष चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये वरील मुद्द्यावर चर्चा करत असताना जो आपला मुद्दा नंबर 4 आहे शिक्षणाधिकारी साहेबांचा, तर शिक्षणाधिकारी शिवसाहेब असं म्हणतात की ती महिला जी आहे ती मनोरुग्ण आहे, ती शिक्षणाधिकारी फार चांगले आहेत. मग आमचं म्हणणं आहे, जर शिवसाहेब काय न्यायालय आहे का? हा मुद्दा न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे, त्याच्यावर अशा अशा काय मोठ्या मोठ्या अधिकारी बोलावं का? हा एक मुद्दा या ठिकाणी आलेला आहे. दुसरा मुद्दा असा आहे की तिसगावचा जे जळीतकांड आहे त्या संदर्भात चर्चा झालेली आहे, त्याच्यावर त्यांनी कारवाईचं आपलं आश्वासन दिलेलं आहे. नंबर 2चा मुद्दा जो आहे पाथरा उपकेंद्राचा नेवासा तालुक्यातील, या ठिकाणी थोडंसं आम्हाला डळमळीत वाटते, आम्ही त्यांच्यावर विश्वास बसायला तयार नाही, कारण ते उडवडचे थोडं उत्तर त्या ठिकाणी देत आहेत. आणि जो तिसरा मुद्दा आहे खरवंडी तालुका नेवासा, या मुद्द्यावरती त्यांच्या म्हणण्यानुसार दोष आरोप त्या ग्रामसेवक सिद्ध झाले आहेत आणि तो ग्रामसेवक बडतर्फ होणार आहे. परंतु या ठिकाणी मुद्दा असा होतो की माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना अधिकार दिलाच कोणी, कोण मनोरुग्ण आहे आणि कोण चांगलं ठरवण्याचा? तुमचा कोणता कॅमेरा असतो, तुम्हाला कोणता कॅमेरा चांगला दिसतात ते आणि कोणत्या मध्ये बाई वाईट दिसते, यात देखील या ठिकाणी खुलासा होणं गरजेचं आहे.
मुख्य कार्यकारी अधिकारी IAS दर्जाचे अधिकारी आहेत, त्यांच्यावर बोलणं जास्त उचित होणार नाही, परंतु त्यांनी देखील काय प्रमाण ठेवून बोलणं गरजेचं आहे. उपोषण सर्वच काही विचित्र असे हे नसतात, उपोषण देखील काही अभ्यास माणसं असतात आणि म्हणून त्यांनी बोलत असताना याचं भान ठेवणं गरजेचं आहे की आपण एखाद्या शिक्षिकेला मनोरुग्ण ठरवतो, हा आपला अधिकार आहे का? जर ती मनोरुग्ण आहे तर तुम्हाला ऑर्डर तुम्ही दिली तिला कशी? आरोग्य अधिकारी म्हणतात की आमचा तिसगावचा आरोग्य अधिकारी हा थोडासा वेडपट आहे बुवा. मग वेडपट आरोग्य अधिकारी तुम्ही कसं काय ठेवला, वैद्यकीय अधिकारी ठेवला त्या ठिकाणी ठेवला? जर अधिकारीच वेडपट असेल तर तो लोकांना काय तपासणार आहे, तर लोकांचं आरोग्य त्याला काय करणार आहे? जबाबदार अधिकारी देखील असं बोलताना बोलू नये अशी आमची एक विनंती आहे. आणि या सर्व प्रकरणामध्ये त्यांनी जे शिक्षा अधिकाऱ्यांना आजही ते पाठीशी घालतायत, त्यांना सस्पेंड करण्याचा अधिकार नसेल हे आम्हाला मान्य आहे, परंतु जो त्यांना अधिकार आहे शिफारस करण्याचा, ती शिफारस त्यांनी तात्काळ केलीच पाहिजे, अन्यथा आम्ही उपसंचालक पुणे शिक्षण यांची संपर्क साधणार आहोत.